पंचतारांकित हॉटेल the फर्नमध्ये लुटला महिलांनी मनमुराद आनंद. अस्पायर कंपनी ठरते महिलांसाठी वरदान. महिलांच्या आरोग्यासोबतच देते रोजगाराचे दान. अस्पायर कंपनीने घेतलाय महिलांच्या आरोग्य आणि आनंदाचा वसा. खाण्यापिण्यासह विविध खेळ, योगा आणि शिट्ट्या टाळ्यांचा कडकडाट. एकूणच काय, अस्पायर कंपनी ठरते महिलांसाठी वरदान, देते आरोग्यासोबत रोजगाराचे दान. आणि चला तर पाहूया आपण याचा स्पेशल आढावा.
नमस्कार.
फ्रेंड्स नमस्कार. फ्रेंड्स नमस्कार. कसे आहात? आपण फक्त गो- गोष्टी करत होतो सातारा जिल्ह्यापुरत्या, बरोबर आहे ना? पाटणमध्ये स्टार्टअप होता, जिल्ह्यापुरत्या आपण चर्चा करत होतो. आता राज्यापुरत्या चर्चा करायला लागलो, बरोबर ना? आजच्या फंक्शनला राज्यापुरत्या चर्चा नाहीये फ्रेंड. सात ते आठ राज्यात कंपनीचं काम चालू झालंय बाहेरच्या. सात ते आठ, विचार करा, तीन महिन्यामध्ये सात ते आठ राज्यामध्ये काम चालू झालंय. जिल्हापुरता आता राहिलेलं नाही, आपण नॅशनल झालोय. नॅशनल, येस ऑर नो? आपली कंपनी नॅशनल ब्रँड बनली. आणि सरांचं तर मिशन लय डेंजर आहे. आपल्या डाऊनलाईनला अमेरिकेतली लोक काम केली पाहिजे, त्यांना विसरून इंटरनॅशनल ब्रँड बनवायचं मिशन सरांचं आहे. म्हणजे एवढा जबरदस्त कॉन्सेप्ट, एवढं खतरनाक वातावरण आणि एवढ्या कमी वेळेमध्ये अचिव्हमेंट, धमाकेदार, अफलातून, अंदाज करू शकत नाही कोण अंदाज, एवढं जबरदस्त अचिव्हमेंट कमी कालावधी. कारण मी आज इंटरनॅशनल ट्रेनर म्हणून गेले आठ वर्षापासून काम करतोय. इंडियामध्ये इतक्या कंपन्यांमध्ये लेक्चर द्यायला जातो, पण हा माहोल करण्यासाठी, एवढ्या राज्यात कंपनी नेण्यासाठी ऍटलिस्ट एक वर्ष इन्व्हेस्ट करायला लागतं, बरोबर जितेंद्र सर? एक वर्षानंतर इंडियात प्लॅन लॉन्च होतो, तुम्ही तीन महिन्यात इंडिया हातात घेतला, तीनच महिन्यात. ही कसली मोठी अचिव्हमेंट आहे. छोट्या परिवारातील नाजूक परिस्थितीतील व्यक्ती पुण्यामध्ये एवढ्या मोठ्या लेवलला अचिव्हमेंट केलेलं आहे, खूप मोठ्या लेवलला. इंग्लिश मीडियमचं शिक्षण घेताना ज्या परिस्थितीमध्ये घेतलं होतं ती जाण डोक्यात होती आणि काय नाही, स्वतःच इंग्लिश मीडियमच टाकलं पुण्यात. ब्रिलियंट इंटरनॅशनल स्कूलची मालकी, स्पंदन बहुउद्देशीय सामाजिक संस्थेची संस्थापिका. आणि अजून एक वेगळी ओळख करून देतो. कागर चित्रपट पाहिला ना? मॅडम सांगतात बरं का, अशी ओळख माझी करून देऊ नका, तर मी सांगतो. कागर चित्रपटामध्ये आर्चीच्या मैत्रिणीची भूमिका ज्या व्यक्तीने केली ती व्यक्ती मिस नेहा. जोरदार.
जोरदार क्लॅप झाल्या पाहिजे. जोरदार क्लॅप. आयुष्यात सक्सेस करण्यासाठी पहिली गोष्ट मेंटॅलिटी सेट झाली पाहिजे, त्यावेळेस रियालिटीमध्ये सक्सेस सक्सेसफुल मेंटॅलिटी झाली पाहिजे. आणि ती मेंटॅलिटी सक्सेस कशी करायची, माइंडवर काम कसं करायचं, माइंड कसं ओपन करायचं, त्याला कामाला कसं लावायचं, कारण जगातली सगळ्यात मोठी शक्ती इथे. Yes or no?
खरंच हा हाऊसफुल प्रोग्राम बघून खूप आनंदित वाटते आणि खरंच खूप मी खुश आहे, कारण की मागच्या वेळेस I think नव्वद ते शंभर लेडीज असतील, आता पूर्ण हाऊसफुल झालेला आहे, म्हणजे एंट्री करण्यासाठी सुद्धा जागा नव्हती. आणि हे फक्त जे काम केलेले माझ्या लेडीजने केलेले, झाशी सरांनी केले, त्यांच्यासाठी एकदा जोरदार टाळ्या. पन्नास, साठ, सत्तर, ऐंशी, नव्वद, शंभर. चाळीस टक्के ताकद लावून तुम्ही टाळ्या वाजवून बोलल्यावर काय झालं, थोडीशी एनर्जी आली. जेव्हा मी बोलले की शंभर टक्के ताकद लावा, तेव्हा काय झालं, सगळ्यांच्या चेहऱ्यावर एक गोड स्माईल होती. पहिली ऍक्टिव्हिटी इतकी जबरदस्त आहे, खूप मज्जा येणार आहे, खूप एन्जॉय करणार आहे तुम्ही. तर ऍक्टिव्हिटी एक सुंदरसं टेडी बिअर दिसतंय सगळ्यांना? लहानपणी खेळायचं तुम्ही, आज पण खेळायचं.
म्हणजे कोण कशालाच नाही म्हणत नाहीत. कुठेही जायचं असेल फिरायला नेतात, नवीन नवीन गोष्टी शिकवतात, सगळे हट्ट पूर्ण करतात.
वा वा, क्या बात है, क्या बात. जोरदार टाळ्या. माहिती आहे, सूरज चव्हाणचा एखादा सुंदर डायलॉग म्हणायचा. मुलीगत धोका. वा वा वा. अरे बरं का व्हिडिओ. चापूक चुपूक गोलीगत. वा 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 वा.
मराठी सांगितलेलं कळत नाही का? इंग्लिशमध्ये सांगू?
क्या बात है, क्या बात है. सांगता का इंग्लिश मध्ये?
आणि अशा एका व्यक्तीला इन्व्हाइट करणार ज्यांनी हे रोपटं लावलं आणि या रोपट्याचा वटवृक्ष बनवला, सरांसोबत सावली म्हणून त्यांची खांद्याला खांदा लावून काम करतात, पॅशन काम करतात. आपले मॅनेजिंग डायरेक्टर, त्यांना मी इन्व्हाइट करतो. मध्ये एक्साइटमेंट मध्ये इन्व्हाइट करतोय आपले मॅनेजिंग डायरेक्टर मिस्टर प्रकाश पवार सरांना. इन्व्हाइट करतोय. जोरदार क्लॅप करूया. क्या बात.
जे सत्य सुंदर सर्वथा, जे सत्य सुंदर सर्वथा, जन्म त्याचा ध्यास दे. तू बुद्धी दे, तू तेज दे, नवचेतना विश्वास दे. असं.
I am a heroine.
Pass. Wow, great great great. Pass. हा चला, फेल ना?
I am a heroine.
Fail. Pass होणार.
I am a heroine.
Wow, very good.
I am a heroine.
Wow, सगळ्या हिरोईनसाठी जोरदार टाळ्या. आता लोक पडला का? लाजत होता ना? लाजायचं नाही, सगळ्यांना सांगायचं मैत्रिणी, तुला माहिती आहे का मी ह्या हिरोईन सारखी दिसते, माझे डोळे असे आहेत, माझे आयब्रो तसे आहेत. हे तुम्ही स्वतःच कौतुक करा. श्वास घ्या, सोडा. आता ही जॅपनीज टेक्निक आहे. त्या डॉक्टरनी फक्त चारच वाक्य बोलली होती आणि ते रोज बोलले होते एकशे आठ वेळा, आणि खरंच ते मेंटल पेशंट बरे झाले होते. आणि ही प्रेयर प्रत्येक गोष्टीसाठी यूज होती. तर पैशांविषयी जे काही झाले त्यासाठी आपण ही प्रेयर म्हणतोय, लक्ष्मीला खुश करण्यासाठी. I am sorry, sorry मनापासून आलं पाहिजे. Please forgive me, I thank you and I love you. Great great. तुम्ही वा वा वा, क्या बात. सूरज चव्हाण ग्रुप आता गोल डान्स झाला पाहिजे. तुम्ही पण एकदम जबरदस्त केलेलं आहे. टीम दोन्ही पण जिंकलं असं बोलू आपण. ओके. शांततेत बोलायचं काहीच नाही. अपमान केलाय, नाही नाही ते बोलले, तुम्हाला असं वाटतं की ही व्यक्ती माझ्या समोर जरी आली ना तर तुम्हाला तिचं तोंड बघू वाटत नाही, अशी व्यक्ती. त्यांचं नाव लिहायचं फास्ट, सगळ्यांसाठी कम जोरात.
राग दाखवा, राग काढा, राग काढा total. Yes, very good, very. तर गेम आता सुरुवात होणार आहे. ही जर गेम कोणी खेळेल, म्हणजे ही आयुष्याची गेम आहे, आयुष्याची ही गेम जर तुम्ही जिंकू शकला तर खरंच तुम्ही सक्सेसफुल होण्यापासून खरंच थांबू शकत नाही. नावं खूप महत्वाची आहे, पण ही चार नावं कशी तरी मी हृदयावरती दगड ठेवून मी कट करते, अशी चार नावांना कट करायचं आहे. सहा ठेवा, चार कट, चार नावांना फुले. सहा नावं राहिली आहेत चिठ्ठीमध्ये, सहा नावं. सेकंड राऊंड मध्ये तुम्हाला आणखी चार नावं कट करायची आहेत. चार नावं कट करा आणि दोन असेच नावं ठेवा की जे म्हणजे तुमचे जीव की प्राण आहे, ते असे दोन माणसं आहेत की त्यांची नावं आयुष्यभर तुम्हाला कट करायला सांगितली तरी तुमचा हात थरथर कापेल त्यांचं आयुष्यात नाव कट करायला. अशी दोन व्यक्तींची नावं ठेवा आणि चार डिलीट करा, फक्त दोनच नावं ठेवायची. खरंच आयुष्य आपण कोणासाठी जगतोय ना, तर ह्या व्यक्तीसाठी. ही व्यक्ती जर आयुष्यात नसेल तर तुम्ही खरंच काही करू शकत नाही.
पी एस I Kamble साहेबांना इन्व्हाइट करतोय. P S I Phadtare Saheb, A S I Santosh Koli Saheb, police head constable Hatke sir and Sarjerao Mulave साहेब यांना इन्व्हाइट करतोय. तुमच्या जोरदार क्लॅपमध्ये आपण इन्व्हाइट करूया, जोरदार.
आज आम्हाला प्रकाश पवार सरांनी या ठिकाणी इन्व्हाइट केलं, त्याबद्दल मी त्यांचा आणि तुमच्या पूर्ण टीमचा आभारी आहे. आणि त्यांनी बऱ्याच गोष्टी मला तिथं सांगितल्या, आल्यानंतर बाहेर आमची चर्चा झाली. ज्या काही गोष्टी ते करतायत त्यांना इथून पुढे असंच सक्सेस मिळा मिळावं हीच त्यांना विनंती करतो आणि भविष्यात त्यांनी महिलांसाठी चांगलं काम करावं हीच त्यांना विनंती करतो. धन्यवाद. Thank you.
Thank you very much.
एक एक फुगा घ्यायचा, एक एक. सगळ्यांनी सगळ्यांना एक एक फुगा मिळायला पाहिजे. एक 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 एक.
मुझको गले लगा के बैठा दिया फलक पे, मुझे खाक से उठा के। मेरी जिंदगी सवारी, मुझको गले लगा के बैठा दिया फलक पे, मुझे खाक से उठा के। यारा।
मोठ्या अचिव्हमेंट केले, बेस्ट परफॉर्मर अवॉर्ड विन केलं. त्यावेळी पाटण तालुक्यामधून, पाटणमधून आहे. जोरदार त्यामध्ये इन्व्हाइट करतोय प्रीती दाभाडे मॅडमला, जोरदार clap. कमी वेळेमध्ये मोठी अचिव्हमेंट करणारी व्यक्ती असते म्हणजे बेस्ट परफॉर्मर. कमी वेळेत तो परफॉर्मन्स चांगला देणं. Best performer award winner Reshma Pawar madam, जोरदार. Kajal Shivankar ma'am from Pune, best performer award. Franchise holder लोकांना पण मी इन्व्हाइट करणार आहे ज्यांनी आपल्या कंपनीची शॉपी घेतलेली आहे. मिस्टर शिवाजी मोरे सर इन्व्हाइट करतोय from Patan. Third star rank achiever Sonal Chavan ma'am from Pune, जोरदार स्टार परफॉर्मर अवॉर्ड. अजून एका व्यक्तीने कंपनीमध्ये बेस्ट परफॉर्मर अवॉर्ड विन केलेला आहे, सुनीता गायकवाड मॅम, जोरदार टाळ्या. खेड शिवापूर Performer award winner Smita award. Second shopping घेतलेली आहे कंपनीची, सेकंड फ्रँचायझी घेतलेली आहे mister Anandrao Shinde sir from Patan. झालं पाहिजे. तर पुन्हा एकदा मी येतोय स्टार रँक पंचवीस पेअर, पंचवीस पेअर मॅच केल्या की स्टार रँक अचीव होते, बरोबर? स्टार रँक अचीवर सविता चव्हाण झाले पाहिजे. Savita best performer award win केलेला आहे, त्यांना मी इन्व्हाइट करतो तुमच्या जोरदार मध्ये. दीपाली गोगावले मॅम, शिंदेवाडी, पुणे. त्यानंतर best performer award, next best performer award Neelam Jadhav ma'am, जोरदार clap आपण. वर सगळे शॉपी होल्डरचा मान सन्मान झाला पाहिजे. तिसरी शॉपी कंपनीची ज्या व्यक्तीने घेतलेली आहे, रुपाली चव्हाण मॅमला जोर ते अचिव्हरला इन्व्हाइट करणारे, त्यांनी पुन्हा एकदा स्टार रँक अचीव केलेले आहे. कांबळे मॅमला फ्रॉम पाटण, जोरदार जबरदस्त वर्कआउट, जोरदार टाळ्या राणी मॅमसाठी झाले. मी बेस्ट परफॉर्मर अवॉर्ड डाईस वरती इन्व्हाइट करणारे best performer award Vidya Khade madam, जोरदार टाळ्या. बेस्ट डाईस वरती इन्व्हाइट करतो best performer award Smita Gurav ma'am from Patan. लेफ्टला पंचवीस, राईटला पंचवीस, ज्या व्यक्तीच्या झालेल्या आहेत पंचवीस पेअर स्टार रँक अचीव केलेले आहेत. चंदा सकपाळ मॅमला इन्व्हाइट करतोय फ्रॉम पाटण. जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे.
Jyoti Jadhav ma'am from Kolhapur, best performer award. आणि ज्या व्यक्तीने पंचवीस पेअर कमी वेळेमध्ये केलेले आहेत अशा एका व्यक्तीला इन्व्हाइट करणार आहे Sarita Salunke ma'am from Mumbai. स्टेजवरती इन्व्हाइट करतो best performer award Mohan Korambekar सरांना इन्व्हाइट करतो. जोरदार. पंच्याहत्तर राईटला पंच्याहत्तर म्हणजे दीडशे लोकांची टीम ज्या व्यक्तीने बनवलेली आहे कमी वेळेमध्ये सेकंड रँक अचीव केलेले आहे, ब्रॉन्झ रँक अचीव केलेले आहे. Swati Dighe madam from Mumbai award त्यांनी घ्यायचा आहे. सुवर्ण पवार पाहिजे कंपनीचं सेकंड रँक अचीवरला इन्व्हाइट करतो. त्यांनीही पंच्याहत्तर लेफ्ट आणि पंच्याहत्तर राईटला बनवले, ब्रॉन्झ अचिव्हमेंट केलेल्या व्यक्तीला मी इन्व्हाइट करतोय. तुमच्या जोरदार टाळ्यामध्ये मिस्टर जितेंद्र साळुंके सर. त्यांचा लुक पण जितेंद्र सारखा दिसतो. येतो तो तर त्यांना जोरदार खूप मोठी अचिव्हमेंट आहे. Congratulation sir. Mister Deepak Chavan from Patan, best performer award. जोरदार टाळ्या श्याम वाळून सरांसाठी बेस्ट परफॉर्मर अवॉर्ड मिळणार.
आज तुमच्या समोर पाच लोक आणलेले. किती? पाच. पुढच्या वेळेस पन्नास आणले. हे पाच लोक अचिव्हर राहतील.
पर डे पाच हजार इन्कम घेणारे आम्ही दोघं.
ह्या माझ्या टीममुळं मी या रँकपर्यंत किंवा ह्या कंडिशनपर्यंत मी पोचलो होतो आणि खूप चांग कंपनी खूप चांगली आहे.
मी अजून सुरुवात केली होती माझ्या माझ्या प्रॉब्लेमसाठी, पण कधी माझी एवढी टीम बनली मला कळलंच नाही. आणि जास्त अवॉर्ड माझ्याच टीमचे आहेत आणि माझ्यासारखे सगळ्यांना भेटावेत अशी माझी इच्छा आहे.
सर्वप्रथम मी धन्यवाद देतो की एवढ्या चांगल्या प्लॅनची कल्पना आपले सीएमडी, दोन्ही सीएमडी जे आहेत, मिस्टर प्रकाश पवार सर आणि मिस्टर आनंद गोळे सर यांच्यासाठी जोरदार टाळ्या पहिल्यांदा झाल्या पाहिजे.
ऑफर केले मॅडमकडे लेट एका दिवसात तीन डायरेक्ट. आता पैठणीचा खेळ चालू झाला. सुंदर गिफ्ट अचीव केलेला आहे कोल्हापूर मधून जयश्री जाधव मॅडम. जोरदार क्लॅपमध्ये विन केलेला आहे पैठणी जयश्री जाधव मॅडम. जोरदार जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे.
कंपनीचे प्रोडक्ट मला छान आवडले, कारण मी माझ्या घरामध्ये बारा वर्ष झाले अशा प्रकारचे प्रोडक्ट वापरतो. आपल्या कंपनीचे एक डायरेक्टर प्रकाश सर, प्रकाश सर पहिल्यांदा भेटले. खरोखर आमच्या आपल्या जीवनामध्ये प्रकाश देणारे हे प्रकाश सर आहेत, लक्षात घ्या.
मला तर आपण आज खरंच खूप एन्जॉय केलेला आहे, खूप मस्त वाटलं. कंपनीने आपल्याला भरपूर साथ देते, आपण पण त्यांना साथ दिली पाहिजे की नाही? तर कोण कोण साथ द्यायला तयार आहे? अरे वा, सगळे साथ द्यायला तयार आहात. तर मग आपली कंपनी पाडव्याला पन्नास कार वाटणार आहे, पन्नास कार. तर कोण कोण एन्जॉय करणार आहे?
सकाळपासून कसं वाटलं? छान वाटलं ना? तर ही तर सुरुवात आहे, अजून फार मोठ्या लेवलला आपण जाणार आहोत. कंपनीला काय परवडतं? कंपनीला खूप काही परवडतं, कारण कंपनीचा मॅन्युफॅक्चरिंग प्लांट येणार आहे, जे कंपनी स्वतः बनवणार आहे.
जे जे लहान लहान डायमंड सगळी लहान मुलं वरती पाठवली.
छोटे मुलं लाईनीत ना.
एकशे पंच्याहत्तर
एकशे पंच्याहत्तर.
सरुबाई खाडे.
थांबा थांबा, तुम्ही थांबा. चिठ्ठी आहे, चला नेक्स्ट चिठ्ठी घ्या.
एकोणीस मंगेश सूर्यवंशी.
कुपन नंबर एकशे तेवीस रीता देवी.
नंबर एकशे तेवीस रीता देवी. नंबर तीनशे सत्तर पूर्वा बनकर. नंबर चारशे बावीस शीतल शेवाळे. चंदन कुमार युपी सरांच्या
चंदन कुमार.
कुपन नंबर एकशे एकोणचाळीस अमृता गाडगे. कुपन नंबर दोनशे पंचावन्न Sangeeta Lade.
Sangeeta Lade.
Coupon number eighty six Suryakant Shah.
Ten.
Coupon number तीनशे दोन अपूर्वा बरकडे.
पटापट काय वाजवा, आपल्याला लवकर जायचं घरी. अकरा नंबर वैष्णवी पवार.
पल्लवी देवकी.
पल्लवी देवकी.
तेरा नंबरचं
रीता रवी.
रीता देवी. पाहिजे असेल तर टाळ्या वाजल्या पाहिजे.
कुपन नंबर तीनशे अठ्ठेचाळीस कल्पना कृष्णात काळे.
पंधरा नंबर कदम मॅडम, पंधरा number award Reshma Kadam.
Three fifty
Fire sanitary napkin box सतरा number award.
Coupon number
Box last विसावा अवॉर्ड, त्यानंतर पैठणी चालू होतात.
coupon नंबर तीनशे चौऱ्याहत्तर सीमा जगताप.
लास्ट अवॉर्ड, तुम्ही टाळ्या वाजवले पाहिजे. टाळ्या. नंबर चारशे पन्नास. Who is चारशे पन्नास शॉपी, जोरदार टाळ्या. Last two minute, two minute, दोन मिनिटं थांबायचे, दोन मिनिट.
बरं, टाळ्या वाजणार का?
अरे पहिले काय यार, आल्यावरती आठवण.
नमस्कार, आपण पाहत आहात सतर्क इंडिया न्यूज आणि आत्ता आपण आहोत कराडजवळ लागूनच असल्या फन हॉटेलमध्ये. पंचतारांकित हॉटेल आहे आणि इथं अस्पायर कंपनी प्रायव्हेट लिमिटेड यांच्या वतीने ते विविध विनर्स दिसत आहेत. त्यांचा त्यांचा हा प्रवास कसा होता आणि त्या त्यांच्या प्रतिक्रिया काय काय आहेत, कशी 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 सुरुवात झाली आणि अचिव्हमेंटचं रहस्य काय आहे? किती दिवस झाले कंपनी जॉईन करून?
अ, दोन आठवडे झाले काय जॉईन करून.
कसं वाटतंय अवॉर्ड विनर आहात?
अ, एक सेलिब्रिटी असल्यासारखं वाटतंय. होय. आणि ॲस्पायर कंपनीनं जो महिलांना अ, काम करण्याची संधी दिली आणि घरोघरी हे जे अ, आरोग्यदायी प्रोडक्ट पोचण्याचं आम्हाला जे आरोग्यदायी काम दिले, त्याच्याबद्दल ॲस्पायर कंपनीचे सर्वांच्या वतीने मी आभारी आहे.
श्री जाधव, मी कोल्हापूरहून आली आहे, शिरोलीहून. आणि अस्पायर कंपनी म्हणजे एक अ, बक्षीस वितरणाचं भांडार आहे. <laughs> हो, भरपूर लयलूट झालेली आहे आणि दिवस आज इतका मजेत गेलेला आहे. अ, बस म्हणजे घरातील कामातनं जरासा वेळ काढून बाहेर.
अस्पायर कंपनीबद्दल तर बोलायचं म्हटलं तर फ- कमीच आहे, कारण ती कंपनी गोरगरिबांसाठी पण रोजगार आणि बऱ्याचशा गोष्टींचा उपक्रम राबवते. आणि बक्षीस बघितलं तर त्यांनी सांगितलंच बक्षीसबद्दल, तर खरंच खूप छान आहे.
आज एक पैठणी आणि एक अवॉर्ड <laughs> असे डबल विन केलं आहे मी. एक हे अचिवर म्हणजे
काय प्रतिक्रिया, काय वाटतंय?
खूप छान वाटतंय.
नाव सांगा प्रथम.
माझे नाव सोनल चव्हाण, मी पुणे जिल्ह्यातून आली आहे. अ, मी माझ्यासाठी प्रोडक्ट घेतलं होतं, पण अ, यातून माझी टीम आत्ता पंच्याहत्तर लोक माझ्या टीममध्ये आहेत आणि पंचवीस स्टार अचिव्हर मी केले.
छोटे हे काय काम करणार आहे? त्यावेळेला मॅडमने आम्हाला डेमो देऊन सांगितलं की हे प्रोडक्ट खूप छान आहे. त्यावेळेला मी त्यांच्यावर विश्वास ठेवून हे प्रोडक्ट घेतलं, पण आत्ता मला त्या कंपनीमध्ये काम करायला खूप आवडतं. And thank you.
आपल्याला ट्रॉफी मिळाली, काय वाटतंय?
छान वाटतंय.
मॅडम, पुढचं विजन काय असणार आहे?
पुढे अ, आता माझा प्रत्येक मेंबर माझ्यासारखा विनर झाला पाहिजे, म्हणजे माझी टीम खूपच पुढे जाईल.
मी मोहन गोरंबेकर, कोल्हापूर कोल्हापूरहून काम करतो आहे. हे अस्पायर कंपनीचं प्रोडक्ट आहे ना, महिलांच्या आरोग्यासाठी फार चांगलं आहे. मी जवळजवळ बारा वर्ष झालं ह्या ॲस सॅनिटरी पॅडवरती काम करतो आहे, पण सगळ्यात जास्त चांगलं प्रोडक्ट मला वाटलं अस्पायर कंपनीचं आणि त्याच्यावरती मी काम करतो आहे. माझ्याकडे काय माझ्या हे आहेत, महिला आहेत, ज्या माझ्या बहिणी आहेत, त्यांना पण पैसे जास्तीत जास्त पैसे मिळवून देण्याचं हे एक साधन चांगलं आहे यामध्ये.
नमस्कार, माझं नाव छाया जाधव. मी संभाजीनगर औरंगाबादनं इथून बिलीव्ह करते. एस्पायरमध्ये जे इन्कम आहे आणि जे प्रॉडक्ट आहे ते आपल्या खूप म्हणजे खूप कामाचे आहेत. जे लेडीजसाठी प्रॉडक्ट आहे, जे कॅन्सरमुक्त अभियान राबवतो आहे, तर त्या माध्यमातून लेडीजला कसं म्हणजे फायदा होईल त्याचा, तर ते खूपच जबरदस्त वाटलं. आणि त्याच्यानंतर ॲग्रीचं पण प्रॉडक्ट खूप छान आहे आणि जे आहे ते मुलांचं M I T M I D test, M L test ती तिथं पण खूपच छान आहे, कारण जोपर्यंत मुलं दहावीत जातात तोपर्यंत त्यांची ती टेस्ट करून घेणं खूप गरजेचं असतं. तर जे आ आपले सी एम डी कंपनीचे, स्पायर कंपनीचे सी एम डी आनंद टोळे सरांनी खूपच जबरदस्त प्लॅन काढला आहे आणि इन्कम पण त्याच पद्धतीनं ठेवलेला आहे. तर मी सरांचे मनापासून मनपूर्वक आभार मानते.
मॅडम, मी अस्पायर कंपनीमध्ये जॉईन केलं आणि जॉईन केल्यानंतर मला एकच कन्सेप्ट आवडली की इथं जे कोणी काम करणार आहे सर्वसाधारण वर्गातल्या लेडीज काम करू शकतात. म्हणजे त्यांना एक छोट्याशा रकमेतून आज कालच्या दुनियेत आपण जर बघितलं लेडीज सॅनिटरी पॅड यूज करतात, पण आपल्याकडं जो सॅनिटरी पॅड आहे तो ॲनियन सॅनिटरी पॅड आहे, तो चांगल्या पद्धतीने लेडीज वापरत आहे, त्याचे रिझल्टही चांगले आहेत. आणि त्या रिझल्टच्या माध्यमातून आज मी इथं बघितलं तर माझी टीम ऑल ओव्हर इंडियामध्ये काम करते. पैसा पण कमवण्याची संधी मिळते. ह्या पैसा कमवणं आणि नाव कमवणं याच्यातून नाव पण होतं आहे आणि पैसा पण कमवला जातो आहे. तर एकच सांगतो की इथं जे आपण म्हणतो प्रत्येकाच्या घरी जे आरोग्य आहे हे खूप चांगल्या पद्धतीने राहील आणि आरोग्य जर चांगलं राहिलं तर पैसा राहील. नाहीतर काही लोकं काय करतात, पैशाच्या मागे पळतात आणि आरोग्य गमावून बसतात. आपल्या कंपनीत काय, आरोग्य टिकवा, पैसा कमवा.
तो नमस्कार, नाव प्रकाश पवार, अ, गुजरवाडी, पाटणच्या इथे गुजरवाडी गाव आहे. त्या गावामध्ये आपण एक महिलांच्या आरोग्यासाठी अ, खूप चांगले अशी एक सिस्टम बनवली आहे, ज्याच्यामधून खूप चांगलं आरोग्य महिलांना मिळेल आणि त्याचबरोबर महिलांना इन्कमसुद्धा आपण करून देतोय. कशामुळं आजार अ, होतात हे लक्षात आल्यानंतर आम्ही एक असा विचार केला की बाबा एक पॅड आहे, जे प्लॅस्टिक पॅड मार्केटमध्ये आज आहे आणि प्लॅस्टिक पॅडमुळं खरोखर भरपूर अशा महिलांना अ, आजार होतात आणि ते सगळ्यात जास्त आजार जो आहे पिशवीचा कॅन्सर, हा आजार आज महिलांमध्ये वाढता दिसल्यानंतर आम्ही एक विचार केला, प्लॅस्टिक पॅडमुळं जर आजार होत असतील तर त्याच्यावरती काहीतरी वेगळं म्हणून आम्ही एक कॉटनचं पॅड हे आपण गुजरवाडीमध्ये मॅन्युफॅक्चर करतो आहे आणि सर्व महिलांच्या आरोग्यासाठी खूप चांगलं असणारं पॅड. आणि सगळ्यात महत्त्वाचं आहे की पॅड हे आपलं जे पॅड आहे ते बारा तास कोणतीही महिला वापरू शकते. ज्या मुलींना कॉलेजला गेल्यानंतर किंवा महिलांना जॉबवर गेल्यानंतर ज्या अडचणी येतात पॅड चेंज करणे वगैरे, ह्या सगळ्या गोष्टींच्या ज्या अडचणी आहेत त्या आम्ही पूर्णपणे दूर केल्यात आता. आणि ह्या असं एक पॅड आपण बनवतो जे पॅड एक महिला बारा तासच वापरू शकते आणि ज्याच्यातून कोणतीही तिला अ, त्रास होणार नाही. दुसरी गोष्ट, आपण त्याच महिलांना ते रोजगाराची संधीसुद्धा दिली. आज अशा बऱ्याचशाच महिला आहेत. आपण दोन महिने झालं गणेश चतुर्थीला आपण सुरुवात केली कंपनीची आणि आज बघता बघता आपल्याकडे साडेसातशेपेक्षा जास्ती महिला आज आपल्याबरोबर अ, काम करतात आणि साडेसातशेमधल्या चारशे महिला अशा आहेत की ज्यांच्या घरामध्ये आ- आज आपल्यापासून दोन रुपये इन्कम जात आहे. प्रत्येक महिलेला काही ना काहीतरी की पाचशे रुपयेपासून ते दोन हजार रुपयेपर्यंत डेली इन्कम घेणाऱ्या महिलासुद्धा आपल्याकडे आहेत.
नमस्कार, मी शिवाजी मोरे. ॲस्पायर कंपनीमध्ये मी काम करतो. ज जवळजवळ दोन महिने झालं. दोन महिन्यात मी जो प जो जवळजवळ सत्तर जणांना मी कुपन दिलं. त्यापैकी मला माझ्या टीममध्ये दहा जणांना कुपन लागलं आहे आणि शेवटचं कुपन बी स्कूटीचं डाऊन पेमेंट आहे, हे माझ्या टीममध्ये लागलेलं आहे.
नमस्कार, माझं नाव Anand Tole, Aspire Product Sales and Services.
गणेश चतुर्थीच्या मुहूर्तावर एक ही कंपनी नाही तर एक क्रांती आहे, आम्ही चालू केली. प्रकाश पवार सर आणि मी दोघांनी मिळून ही क्रांती आम्हाला पूर्णपणे इंडियामध्ये घडवायची आहे. क्रांती म्हणजे काय, तर आज प्रत्येकाला रोजगार नाही किंवा हे चांगलं आरोग्य नाही. कंपनीनं एकच विजन हाती घेतलेलं आहे की हर घर आरोग्य घर घर रोजगार, हा ब्रीद हे ब्रीद वाक्य घेऊन कंपनी आज मार्केटमध्ये उतरले आहे. आज नव्वद दिवस पूर्ण झाले. नव्वद दिवसामध्ये कंपनीचा ग्रोथ एवढा झाला, एक हजार प्लस प्लस युजर्स आपल्याकडे जॉईन झालेले आहेत आणि हाच ग्रोथ कंपनीचा पुढे वाढत जाणार आहे. आज आम्ही फाय स्टार हॉटेल the फनला मीटिंग ठेवण्याचं कारण हेच आहे की आज आमच्यासोबत जुडलेल्या महिला खेडोपाड्यातल्या आहेत, अतिशय दुर्गम भागातल्या, ज्या शेतामध्ये भांगल्या जाणाऱ्या आहेत, वीटभट्टीवर काम करणार आहेत, त्यांना हे लाईफ कधी माहीत नसतं किंवा त्यांनी ते बघितलेलं नसतं. त्यांचा लाईफ किंवा त्यांचा एन्जॉय किंवा त्यांच्या डोळ्यामध्ये जे सुख आम्हाला पाहायचं होतं ते आम्ही पाहिलं आणि ते पाहण्यासाठीच हा एवढा मोठा फंक्शन आम्ही आज या ठिकाणी the fun hotel कराडला आयोजित केला. कंपनीचं विजन फार मोठं आहे. आज सॅनिटरी नॅपकिनच का घेतलं तर सॅनिटरी नॅपकिनचे एवढे दुष्परिणाम आहेत जे आपण मार्केटमध्ये बघतो. प्युअर प्लास्टिक, सरकारने त्यावर बंदी आणली का? नाही. प्लास्टिकवर बंदी आणली पण त्या त्याचा विषय कुठ कुणीच हाताळला नाही. का तर ते महिलांच्या रिलेटेड आहे आणि त्याच्यावर कुठला ऑप्शन कुणी काढलेलाच नाही. पण आमच्याकडे एवढं चांगलं प्रो प्रोडक्ट आम्ही स्वतः तयार करणार आहोत, जे उत्पादन मॅन्युफॅक्चरिंग असणार आहे. सॅनिटरी नॅपकिन आठ लेयरचं असणार आहे, pure onion chip with gel असणार आहे आणि हेच प्रोडक्ट घराघरात खेडोपाड्यात अगदी पाच रुपये या किमतीनं, म्हणजे तीस रुपयाला पॅकेट, मार्केटपेक्षा अगदी स्वस्त आम्ही ते देणार आहे. आणि प्रत्येकाच्या जीवनामध्ये जे आरोग्यासंदर्भात ज्या प्रॉब्लेम्स आहेत ते आम्ही दूर करणार आहोत.
आणि या संपूर्ण स्पेशल रिपोर्टसाठी मुख्य संपादक विराट कदमसह santoshi jagdale, सतर्क इंडिया न्यूज. पाहत राहा सतर्क इंडिया न्यूज, प्रत्येक पाऊल दक्षतेचंच.